मित्रांनो, बैल पोळा सणाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हे जे आमचा गावाचा बाहेरचा भाग आहे, हे जे तुम्ही पाहू शकता, तर या ठिकाणी आज आम्ही <clears throat> लाल माती घेण्यासाठी आलो, कारण की दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही लाल मातीपासून बैल बनवणार आहे, जेणेकरून त्या बैलांची पूजा करता येईल व त्यांना नैवेद्य दाखवता येईल. तर चला, तर आपण हे जे ठिकाण दिसत आहे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणाहून पण काही लोकांनी माती नेलेली आहे बैल बनवण्यासाठी. तर आपण आता इथूनच लाल माती काढणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम काही पळसाचे पानं तोडावे लागतील किंवा मग सागवानीचे पानं तोडावे लागतील, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये चिखल ठेवता येईल. तर चला आपण ते पानं तोडूया सध्या. हे बघा, इथं झाड दिसायला आपल्याला, तर हे सागाचं झाड, याचे काही पानं तोडू आपण, चांगले मोठमोठाले छिद्र नसलेले पानं, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये चिखल ठेवता येईल. हे एक चांगलं दिसतंय बघा. तर आपण हे चार पानं तोडलेले, त्याचा उपयोग आपण चिखल ठेवण्यासाठी करू. सर्वात पहिले आपल्याला हे पानं खाली ठेवावे लागतील. त्याला चांगलं व्यवस्थित जोडतो आपण. आता आपण काढू चिखल इथला. सोबत काय असं अवजार पाहिजे जेणेकरून चिखल काढता येईल. आता काडीचा वापर पण करू शकता. ही माळावरली माती चांगली असते, मऊ मऊ माती असते ही पूर्ण. हे बघा, एकदम लाल माती आहे माळातली. तर हे आमचे काही सहकारी मित्र नाही आले लहानपणीचे. त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स करायला लागेल, कोरडी माती आहे थोडीशी.
बसाला ना रे, पुरल ना?
थांबा.
हे काय एवढा घेतलाय आपण, एवढा पुरेसा राहिला आपल्याला. रस्ता कोणी कोणी चांगला आहे सर, तोंडावर पडायचं नाही तर बैल पोळ्याचा चांगला सण साजरा व्हायचा आहे मग.
हा.
चला आता आपण आपल्या गाडीवर जाऊयात. तर मित्रांनो, आपल्या सोबत आहे आपले कारागीर, हे बघा दिनकर पाईकराव.
आंघोळ केलीच नाही वाटते.
हा आमच्या गावामध्ये खूप लोकांचे बैल बनवून देतो.
दिनेश माहिती नाही रे.
तर हा भाऊ आज आपल्या पण इथे बैल बनवण्यासाठी आले आहेत. दिनेश भाऊ, फाटक खोला आपल्या एकदा, आपल्या राजमहलचा फाटक खोला.
फाटा बंगला आहे ना.
तर हे बघा,
माझं राज.
नाही नाही, राजसिंहावर चिखल ठेवतो घ्या. तर आपण या ठिकाणी आता बैल बनवणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आता बैल बनवण्यासाठी सुरुवात करूया. हे बघा, आम्ही पाठीमागे बैल बनवण्याची एक प्रक्रिया चालू आहे. बैल बनवताना माझे मित्र दिनेश, तुषार आणि हा शुभम. आपण बघूया बैल कशा प्रकारे बनवला जातो, सविस्तर बघू आपण. एखादी फरशी घ्यावं लागेल का, चोपडी जागा, आणि पाणी घ्यायचं थोडंफार. आम्ही सध्या बैल बनवतोय भाऊ. हे बघा, आपले गावातील युवा शेतकरी आमचे सुयोग भाऊ, घरचा एकुलता एक चिराग भाऊ, 5 एकरचा एकला मालक आहे.
किती 5 एकर आहे भाऊ? पैसे
हो पण
नाही रे, जास्त आहे ना तुला. एवढे काय लागले चिकन?
हे बघा
बनवा ना. अंडा सारथी पण बनवा.
तेच म्हणाले मी.
दिने, आपल्या गावात ते मिरवणूक कधी निघणार बैलाची?
सकाळीच असते ती.
संध्याकाळी असते रे.
संध्याकाळी संध्याकाळी राहते ती.
काय असते?
चार चार.
शेंगा पहिला खायला.
जरा निबर पाहिजे होता रे.
हे आमच्या गलीतली दिदी.
हे स्मूथ मध्ये.
दिदी किती वेळ आहे तू?
दुसरीला.
हा, एवढा चिखल. याच्यापासून किती बैल बनतील रे?
चार चिखलापासून बनत नाही तरी.
जास्त 100,000.
हा, किती बनतील?
100,000.
अरे ये तो ऐसेच हो गया रे.
थोडीशी पाहिजे.
हे बघा, काही दिवसापूर्वी याच शेतीचा आम्ही शेती म्हणा येत नाही, एक
नाही नाही खरंच.
स्वयंपाक बाग, स्वयंपाक घर बाग असं काहीतरी म्हणतात.
दे बरी.
तर त्याचा व्हिडिओ टाकला होता. या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स भेटला. तुमच्या सर्वांनी एवढा चांगला रिस्पॉन्स दिल्यामुळे तुमच्या सर्वांचा आभार.
माझ्या लय भारी बनवायची.
आणि हे बघा आमची तूर किती चांगले बहरत आहे. टमाटर आले वाटते बहुतेक सध्या. हे बघा, हे बघा टमाटर आलेत.
तुम्ही काय करायला
हे बघा. आमचे सर्व बैल करणं झालेले आहेत. हातपाय धुवून आता आम्ही गावामध्ये निघत आहे. तुम्हाला आमचे बैल दाखवण्यासाठी, पण बैल घरी पण घेऊन गेले का?
हा, अरे हे एवढे मोठे काय सजीव, काय म्हणतात, सजीव आणि निर्जीव राहते का? ते सजीव जर बैल पहा ना, सजीव बैल ते बी सजीवच राहतात ना रे.
शिवप्रसाद.
पैसा देना क्या?
बैलाची सजावट झाली, आता आम्ही चाललो हनुमान मंदिराकडं. बैलाच्या पाठोपाठ म्हणलं पोराला चला आपण पण आज पोळा पाहायला जाऊया. मग काय पोरं तयार झाली व आम्ही निघलो हनुमान मंदिराच्या दिशेनं. आता थोड्याच वेळात बैलाचं लग्न लागणार आहे.
हे बघा, आता बैलांची पूजा करण्यात येत आहे. पूजा झाल्यानंतर बैलांना पुरणपोळी भरवल्या जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारचा पोळा गावामध्ये साजरा केला जातो.